तर hi friends, praise the Lord and welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Anup Dream World. तर पवननी अचानकच, अचानक म्हणजे एकदम अचानक नाशिकला जायचा प्लॅन केला आणि जस्ट पंधरा मिनिटातच ते विचारले की आपण नाशिकला जायचं का?
हम्म,
आम्हाला वाटलं चेष्टा करत होते, पण नाही, खरंच ते म्हणाले की आपण नाशिकला जाऊ. पंधरा मिनिटात, विदिन पंधरा मिनिटात आमचा प्लॅन नाशिकला जायचा ठरला. आणि हे घ्या, आम्ही मस्तपैकी तयारी केली. आता बहिणीकडे जायचं म्हटल्यावर दोन दिवसाची तयारी मी जस्ट फाईव्ह अँड टेन मिनिट्समध्ये पूर्ण केली. तर अशा प्रकारे आमची तयारी सुरू होती आणि आम्ही नित्याची स्कूल संपली गुरुवारी आणि शुक्रवारी आणि शनिवार आणि रविवार हे तीन दिवस सुट्टी होते, त्यामुळे आम्ही ट्रिप काढण्याचं ठरवलं.
कसं होता video?
आणि हे बघा, मी नित्याला व्हिडिओ करण्यासाठी सांगितलेले आहे आणि आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही गाडीमध्ये आमचं सामान ठेवत आहोत आणि नित्य आमच्या व्लॉगसाठी व्हिडिओ बनवत आहे. तर माहे माहेरी जायचं किंवा कुठं आपल्या जे आपल्याला एकदम फेवरेट आहेत अशा लोकांकडे जाण्यासाठी वेळ काळ पाहत नाहीत. त्याचप्रमाणे हा सरप्राईज प्लॅन होता.
Inside you, and the blackened eyes make my way into your mind.
युट्यूबला आडवच व्हिडिओ टाकतो. हम्म, हात नको लावा, असू दे, चांगलं आहे, घेऊन घ्या बिर्याणी.
पैसे पाचशे नऊशे.
मम्मा बेड कधी?
घेऊन बघ.
Mamma bed bread bread
bread. मग तू हे खात नाही, चीज सँडविच?
सँडविच सांगितलंय, थांब ना.
हम्म,
थांब, येऊ दे साधा ते तो शांत हो.
याचा उरल ना अजून.
तिथं होत आहे.
आणि बसून बसून कंटाळा आलेला आहे आणि त्यामुळे आम्ही आता ब्रेक घेत आहोत. तर ब्रेक घेण्यासाठी आम्ही गेलो, पण तिकडे चहा आणि चीज ब्रेड असंच काहीतरी होतं.
निवा जागी असते ना तर आपण घेऊन आलो असतो मम्मीला.
बिस्किट काही नित्याला भेटले नाही, नित्याला बिस्किट खायचे होते.
मी घेऊन येऊ का निवाला?
तर आम्ही जे आहे त्याच्यामध्ये आमचं काम चालवून
मम्मी काय म्हणते?
खाऊन घ्या
घेतलं आणि मी दोन पार्सल चीज ब्रेड घेऊन घेतले, व्हेज चीज पार्सल रोल घेऊन घेतले.
त्यासोबत
एक घास खाऊन बघ.
आणि आता मस्का विथ
खातो चहा संगती असं हे बघ.
आता चहा सोबत असं बुडून त्याला
ब्रेड घेतला
आवडत
तू खाऊन बघ.
आणि आता आम्ही चहा पित आहोत.
नाही मला.
तर हे बघा, नित्य चहा आणि जबरदस्तीने ब्रेड खात आहे, कारण त्याला हवं होतं बिस्किट, पण ते भेटलं नाही.
छान लागतंय. खातो आता? हम्म आवडलं तर घ्या अजून, ठीक आहे?
तू खाऊन बघ एक घास कसा लागतो.
ते नाही खायचं मला.
नको?
ठेव अनिशा, ते बस झालं.
तर निवा झोपली होती म्हणून मम्मीला आम्ही निवाकडे गाडीमध्येच ठेवलं होतं आणि आम्ही चालू होतो. तर मम्मीला आम्ही चहा आणि ब्रेड मस्का घेऊन गेलो होतो. तर हे बघा गाडीमध्ये आता परत गाडीमध्ये बसायचं आहे. <laughs> पाचच मिनिटात हे घ्या, निवा उठली.
चला चला
आल्या वाटतं तिला मुंग्या, त्यामुळे उठून गेली.
चला
एका ठिकाणी बसून इतक्या मुंग्या येताना तर काय करावं.
बस रे.
तर हे बघा, आता इथून पुढे आम्ही निघणार आहोत पुढच्या प्रवासाला.
पार्सल
मला पण द्या पाणी.
तर बघत राहावा पुढचा ब्लॉग.
आई, मला पण दे ना एक पाणी.
तुझं भरलेलं आहे ना, तुझं आणलंय ना शाप.
आई, माझं येणार.
तुझी बॉटल आहे ना इथं खाली, हे बघ इथं, बघ बरं कुठे आहे? खाली भेटली?
हम्म.
झालं का? तर थोडस गाडी चालू दे, मग आपण हे खाऊ, ठीक आहे?
ठीक आहे.
Inside you, and the blackened eyes make my way into your mind.
उतर. <laughs> तेव्हापासूनच विचारतोय नाशिक आलं का, नाशिक आलं, आलंय.
बाय.
उतर, उतरा. हा येईल ना.
तर इतकी ट्रॅफिक आहे ना धुळेच्या नंतर, तर इतक्या ट्रॅफिकमुळे ना दीड दोन तास असेच अडकून जातात. खरं बघायला गेलं ना तर पाच तासापर्यंतच नाशिकला जळगाव ते नाशिकचा प्रवास आहे, पण इतकी ट्रॅफिक आहे हे बघा तुम्ही, इतकी ट्रॅफिक आणि इथे पुढे देखील इतकी ट्रॅफिक, इतक्या रांगा आहेत ना डायरेक्ट. तर ह्यामुळे एक दोन तास एक्स्ट्रा खाल्ले जातात. त्यामुळे ना दोन तास म्हणजे मला असं वाटतं की जळगाव ते नाशिक इतकं तास आठ तासाचा प्रवास होऊन जातो, म्हणजे फक्त एक किंवा दोन तासच कमी सोलापूरला, जळगाव ते सोलापूर. त्यामुळे ट्रॅफिकमुळे ना इतका मोठा रस्ता वाटतो की खूपच टाईम आहे, खूप लांब चाललो असं वाटतंय. हे बघा ट्रॅफिक, इतकी ट्रॅफिक आहे ना की कंटाळलो आम्ही. आम्ही तर बसू शकतो पण लेकरं त्यांना लगेच बुडबुडे घेऊन जातात, तर ते प्रवासाला नको नको म्हणता.
मी असती का चाललाय?
I will sit till morning like true lovers do. Come to the garden, darling, I will wait for you. Here I will sit till morning like true lovers do. Come to the garden, darling, I will wait for you.
काय करायचं तुला? राहायचंय का काय?
Here I will sit till morning like true
तर आता बघू शकता तुम्ही की किती सुंदर, इतका सुंदर घाट लागलेला आहे ना. तर ही हिरवळ बघा तुम्ही, हे डोंगर बघा तुम्ही, त्याच्यात क्लायमेट बघा की ऊन नाहीये आणि एकदम म्हणजे इव्हिनिंगचा टायमिंग आहे पूर्णपणे.
घाट लागला ना आता.
आणि त्याच्यामध्ये इतकं सुंदर गाणी आणि त्याच्यामध्ये तुमची छोटीशी फॅमिली तुमच्या संगती, अशी फॅमिली की तुम्ही ते तुमच्यावर खूप जीवापाड प्रेम करता आणि तुम्ही त्या फॅमिलीवर खूप जीवापाड प्रेम करता. आणि इतक्या दिवस घरात असल्यावर अशी जेव्हा ट्रिप निघते तेव्हा ती असणारी भावना की आपल्याला कुठंतरी जायचंय आणि नित्य नित्यला असं वाटतं की मी रोयल दादा संगती खेळणार आणि म्हणजे खूप साऱ्या कल्पना आपण घेऊन मनात कुठंतरी जातो की आपण एक एन्जॉयमेंटसाठी जातोय.
सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे इथं. सगळीकडे सुंदर वाटतंय का नाही? हा आभाळ आता बघा, काळं काळं कुठं झालंय आभाळ डायरेक्ट.
तर इतकं सुंदर क्लायमेट आहे आणि तुमच्या भावनाला एकदम उजागर करणारा हा क्लायमेट आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये तुमच्या गप्पा टप्पा इतक्या रंगून जाता ना. तर हे बघा तसंच आमचं काहीतरी चालू आहे.
घाटावर पण गर्दी.
Come to the garden,
प्रॉब्लेम होतो.
काय झालं ग निवाली तुला? काय झालं
I will sit like true
गाणं म्हणते निवाली ती.
तू काय ते बाजूला आहे मागचा वाला काम इकडून निघते का गाडी?
lovers do.
पाया
डुक्कर बघा किती दिवसानंतर बघायला भेटला तिकडे. आपल्या जळगावमध्ये काही डुकरं नाही आहेत वाटतं, एक बी दिसला नाही मला आपल्या एरियामध्ये डुक्कर.
आणि अंधार झालेला आहे, खूप पाऊस देखील पडत आहे, त्यामुळं आम्ही ठरवलं की आम्ही आता डिनर करणार आहोत. आणि वाजलेले आहेत रात्रीचे नऊ. आणि गेस what, माझ्यासमोर आहेत अंकित गुप्ता. हा एक मोठी सेलिब्रिटी आहे, जे आम्ही जिथं थांबलो होतो तिथे ते देखील थांबले होते. माझ्यासमोर तुम्ही पाहता आणि हे त्यांच्यासमोर ब्लू कलरचा फेटा घातलेले ड्रायव्हर आहेत. तर अंकित गुप्ता खूप मोठी सेलिब्रिटी आहे, जी बिग बॉस आणि खूप सारी उडारी आहे ते सिरियल केलेले आहे. तर त्यांना पाहून खूप आनंद झाला आणि मी त्यांच्याकडून एक सेल्फी देखील घेतलेली आहे. तर खूप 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 डिनर त्यांच्या संगती खूप छान वाटला. आफ्टर डिनर खूप टाईम झाला आणि रात्रीचे ऑलमोस्ट वाजलेले दहा अकरा. आणि हे बघा, मी आता एक टिपिकल मॉमसारखी झालेली आहे. ॲक्च्युली हे बघा, गाडीमध्येच मी निवासाठी झोका बांधलेला आहे आणि नित्याला पुढं पाठवून दिलेला आहे, कारण तिला लागू नये म्हणून. हे बघा, गाडीत झोका बांधल्यामुळे ती ना आराममध्ये झोपलेली आहे. बाहेर थंडावा आहे आणि झोक्यामध्ये गरमाट आहे, पांघरावून टाकलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ती पाऊस पडत आहे आणि भरपूर टाईम झालेला आहे, तरी आम्ही नाशिकला पोहोचलेलो नाही आहे. आमचा प्रवास सुरूच आहे. तर आता तुम्ही पाहू शकता रात्रीचे वाजलेले आहेत बारा किंवा साडेबारा आसपास झालेले आहेत आणि आम्ही नाशिकमध्ये एंट्री केलेली आहे.
बारा वाजता.
हे बघा, नाशिक एंट्री एंट्री करताच हे दृश्य आमच्या समोर आलेले आहे. तर रात्रीचे बारा साडेबारा झालेले आहेत. आम्हाला सेवन ॲपल जवळ जायचं आहे आणि तिथून माझ्या दीदीचं घर आहे. तर आम्ही दीदीच्या घरी जाण्यासाठी पूर्णपणे तयार आहोत. तर आता तिच्याकडे जात जात आम्हाला एक वाजतील, तर खूप रात्र होऊन जाईल. तर रात्रीचा मी पूर्ण ब्लॉग शूट करणार नाही, कारण झोपेमध्ये असतील. तर पुढून पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवेन. तर हे बघा, पूर्ण रात्र आहे, रस्त्यावर काही जास्त गाडी नाही आहे आणि काही लोक देखील नाही आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन की मी नाशिकमध्ये कुठे गेले होते, दीदीच्या घरी काय केलं, काय खाल्लं आणि तिथून पुढे आम्ही कसा एन्जॉय केला, हे सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून आणि सगळ्यांनी काळजी घ्या.
दुसरा दिवस उजड.
Okay, bye.